नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. जर आपण आर्मी, BSF, ITBP किंवा इतर कोणत्याही ज्या सशस्त्र सेना आहेत यामध्ये नोकरीची संधी शोधत असाल तर आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आलेली असून आपल्यासमोर ही जाहिरात मी ओपन केलेली असून या जाहिरातीच्या माध्यमातून जवळजवळ आपण बघितलं तर 25,000पेक्षा जास्त जागा भरण्यासाठी इथं सरकारकडून जाहिरात काढण्यात आली. त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. आता बघा, ही जी जाहिरात आहे ती SSC staff selection commission मार्फत देण्यात आलेली असून यामध्ये आपण नोटीस बघू शकता की Constable GD in Central Armed Police Force and SSF and Rifleman GD in Assam Rifle Examination 2026 असं म्हणण्यात आलेलं आहे. यामध्ये बघा, सगळ्यात पहिले जर बघितलं आपण submission of online application form जर बघितलं तर 1/12/2025 ते 31/12/2025 याच्या दरम्यान आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर last date and time of receipt of online application form 31/12, म्हणजे 31/12च्या अगोदर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. पेमेंट आपल्याला 1/1/2026पर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करू शकणार आहात. तर ॲप्लिकेशन विंडो जर बघितली आपण करेक्शन करायची फॉर्म ती 8/1/2026 ते 10/1/2026च्या दरम्यान असणार आहे आणि कॉम्प्युटर बेस्ड CBT ज्याला आपण म्हणतो ती फेब्रुवारी आणि एप्रिल 2026च्या दरम्यान होणार आहे. तर चला मित्रांनो, या भरतीच्या संदर्भात सविस्तर माहिती काय देण्यात आली आहे ती सर्वात प्रथम आपण पाहून घेऊया. आता या बघा, यामध्ये बघा कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन जे असणार आहे ती इंग्लिश, हिंदी आणि 13 ज्या रिजनल लँग्वेज आहेत त्यामध्ये सुद्धा होणार आहे. म्हणजे आपल्या मराठीमध्ये सुद्धा ही परीक्षा जी आहे ती होणार आहे. त्याचबरोबर फिजिकल PST असणार आहे किंवा PET, ज्याला फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आपण म्हणतो, अशा प्रकारे नंतर मेडिकल होणार आहे आपलं आणि डॉक्युमेंटेशन, अशा प्रकारे इथं परीक्षेचं स्वरूप आपल्याला देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बघा, आता जाहिरातमध्ये आपण खाली जाऊन सविस्तर माहिती पाहणार आहोत की यामध्ये जागा कशा विभागून देण्यात आलेला आहे. सर्वात प्रथम यामध्ये पे स्केल देण्यात आलेला आहे 21,700 ते 69,100 असं इथं पे स्केल देण्यात आलेलं आहे. ही पे स्केल जे आहे ते आठव्या वेतन आयोगाच्या किंवा सातव्या वेतन पर्याय आहे की नाही याची माहिती तर नाही, परंतु इथं पे स्केल आपण बघू शकता 21,000 ते 69,100. आता बघा, व्हॅकन्सी डिटेल बघा कसं देण्यात आलेलं आहे. फोरची नावं या साईडला देण्यात आले, जसं की BSF, CISF, CRPF, SSB, ITBP, AR. Male candidate आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी इथं जागा आहेत. तर बघा, इथं BSFसाठी 616, इथं CISF central industrial security फोर्ससाठी 14,595, CRPFसाठी 5490, SSBसाठी 1764, ITBPसाठी इथं 1293 आणि ARसाठी 1706 अशा इथं जागा ठेवण्यात आलेल्या आहेत.
म्हणजे जर बघितलं या टोटल जे जागांची संख्या आहे, खाली SSB SSF सुद्धा आहे, तर 23 जागा ठेवून दिले. 25,487 अशा भरपूर किंवा मेगा भरती आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारची इथं भरती जाहीर सरकारकडून करण्यात आलेली आहे. तर आता ही आपण यामध्ये कोणत्या फोर्ससाठी ॲप्लिकेशन करू इच्छिता ते फॉर्म भरताना आपल्याला सविस्तर तिथं माहिती द्यायची आहे. आता इथं एज लिमिटचा क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. कॅन्डिडेट मस्ट बी 18 ते 23 वर्षे आपले, तर 1/1/2026 रोजी आपलं वय 18 ते 23च्या दरम्यान असणं आवश्यक आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बघा इथं एज रिलॅक्सेशन कसं देण्यात आलं बघा. SC STना 5 वर्षाचे ते एजमध्ये रिलॅक्सेशन, आरक्षणाच्या नियमानुसार इथे SC STना 5 तर OBCना 3 वर्षाची सूट आहे. एक सर्व्हिसमॅनसाठी सुद्धा इथं सूट देण्यात आली आहे, ती सुद्धा आपण पाहून घ्यायचं आहे. कॅटेगरीनुसार इथं जर बघितलं आपण तर एज रिलॅक्सेशनसुद्धा children of dependent of victim killed in 1984 riots वगैरे, म्हणजे ते दंग्यात वगैरे मरलेले जे लोक आहेत त्यांच्यासाठी इथं आरक्षणाच्या नियमानुसार किंवा सरकारी नियमानुसार इथं सूट देण्यात आली आहे वयामध्ये, ते आपण पाहून घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा आपण जाहिरातमध्ये खाली गेल्यानंतर इथं एक सर्व्हिसमॅनची व्याख्यासुद्धा व्यवस्थित समजावून सांगण्यात आलेली आहे, ते आपण पाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं आता process of certification and format of certificate, इथं सर्टिफिकेट जर असेल आपली SC ST वर्गात असेल तर कशा प्रकारे सादर करायचं ही सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघा आता आपण खाली गेल्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मची माहिती देण्यात आलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन सर्वात महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो education qualification. The candidate must have pass the matric, म्हणजे 10वी पास असणं आवश्यक आहे. हवे आहे आपण 1/1/2026 पूर्वी आपण 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. Candidate who have not acquired essential qualification, ज्याच्याकडे इसेन्शियल क्वालिफिकेशन नाही त्यांना यासाठी अर्ज करू शकणार नाहीत. तर मित्रांनो शैक्षणिक पात्रता जर बघितली आपण फक्त 10वी पास इथं ठेवण्यात आलेली आहे. आता यामध्ये बघा NCC certificate जर आपल्याकडे असेल तर आपल्याला इथं कशा प्रकारे इन्सेंटिव्ह स्लॅश बोनस मिळणार आहे. NCC C category certificate असेल तर 5% आपल्याला इथं मॅक्सिमम मार्क ऑफ एक्झिक्युशन म्हणजे 5% आपल्याला इथं मार्क मिळू शकतात. बीसाठी 3 तर एसाठी 2% मार्क इथं देण्यात आलेले आहे. 2% of the minimum mark of the examination असे इथं म्हणण्यात आलेलं आहे. तर आपल्याकडे हे सर्टिफिकेट असेल तर आपल्यासाठी फायदा होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. NCCसाठी जर आपण भाग घेतला असेल, जर आपल्याकडे सर्टिफिकेट असेल तर ते आपण इथं दाखवायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता इथं म्हणण्यात आलेलं की how to apply, application कसं करायचं आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन आपण सर्वात प्रथम ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्या अगोदर ही जी जाहिरात आहे जाहिरातीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आपण लिंक व्यवस्थित बघायची आणि त्यानुसारच आपण अर्ज करायचा आहे. PDF व्यवस्थित वाचून घ्या आणि लिंकमध्ये जी आपण वेबसाईट ओपन होणार आहे त्यामध्ये व्यवस्थित फॉर्म सबमिट करायचा आहे. ॲप्लिकेशन फी कशी आहे बघा, इथं फी ॲप्लिकेबल 100 रुपीज, 100 रुपये इथं फी ठेवण्यात आली आहे. जर महिलासाठी असेल किंवा SC ST किंवा इतर कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची इथं फी ठेवण्यात आलेली नाही. ओपन कॅटेगरीतील मेल कॅन्डिडेटसाठी इथं 100 रुपयाची फी फक्त ठेवण्यात आलेली आहे. फी जी आहे ते आपण ऑनलाईन UPI, Bhim ॲपच्या माध्यमातून किंवा मास्टर किंवा आपल्याकडं क्रेडिट डेबिट कार्ड असेल तर त्याच्या माध्यमातून आपण भरू शकणार आहात, याची नोंद घ्यायचं आहे.
फी जमा केल्यानंतर जी डॉक्युमेंट आहे ती व्यवस्थित जपून ठेवायची आहे. त्याची झेरॉक्स किंवा प्रिंट आपण परत जी असतील ती आपल्याकडे व्यवस्थित पुढच्या कामासाठी व्यवस्थित ठेवायची आहे, फ्युचर रेफरन्ससाठी. आता एक्झामिनेशन सेंटर बघा देण्यात आले आहेत. प्रत्येक राज्यामधील एक्झामिनेशन सेंटर इथं देण्यात आलेले आहेत. तर महाराष्ट्रात जर बघितलं तर आपण 9 नंबरच्या रकान्यामध्ये इथं खाली गेला तर इथं महाराष्ट्रासाठी सुद्धा इथं सेंटर ठेवण्यात आले आहेत. आता इथं महाराष्ट्रामध्ये बघा पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, राजकोट, गुजरात, वडोदरा, मेहसाणा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे. वेस्टर्न रिजनमधली ही सर्व सेंटर आपल्याला देण्यात आले आहेत. आपण आपल्या जवळचं 3 सेंटर प्रेफरन्स देऊन निवडू शकणार आहात. 3 स्पेस इथं सेंटरला इथं आपण प्रेफरन्स देऊ शकता एक्झामिनेशन सेंटरसाठी. एक्झामिनेशनचं शेड्यूल, आता एक्झामिनेशन स्कीम कशी किंवा शेड्यूल कशी असणार आहे बघा. कॉम्प्युटर बेसिस एक्झाम असणार आहे. Paper containing 80 questions, 2 mark of each, म्हणजे 80 क्वेश्चन असणार आहे आणि प्रत्येकाला 2 मार्क इथं देण्यात आलेले आहेत. पार्ट 1मध्ये बघा जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग आहे. पार्ट बीसाठी जनरल नॉलेज आहे, जनरल अवेअरनेस आहे. सीमध्ये एलिमेंटरी मॅथमॅटिक्स आणि डीमध्ये इंग्लिश आणि हिंदी देण्यात आले आहे. नंबर ऑफ क्वेश्चन देण्यात आहे, नंबर ऑफ मार्क देण्यात आले आणि टाईम जे आहे ते एका तासाचं टाईम आहे. म्हणजे बघा 20, 40, 60, 80साठी 80 क्वेश्चन आहेत, 60 मार्क इथं देण्यात, सॉरी 60 मिनिटाचा इथं टाईम आपल्याला देण्यात आलेला आहे. All the question will be objective multiple choice, MCQ टाईपचे क्वेश्चन हे असणार आहेत. आपल्या मराठीमध्ये सुद्धा हा पेपर होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे, त्याप्रमाणे आपण तयारी करू शकता. आता फिजिकल इफिशियन्सी टेस्टसुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे. PET कशी असणार आहे बघा, मेल कॅन्डिडेटसाठी 5 किलोमीटर रनिंग 24 मिनिटात आहे, फिमेलसाठी 1.6 किलोमीटर रनिंग 8 मिनिटामध्ये आहे. For candidate other than those belong to Ladakh रिजनसाठी आहे, लद्दाख रिजनसाठी खालचा क्रायटेरिया इथं देण्यात आलेला आहे. तर इथे फिजिकलमध्ये सर्वात महत्त्वाचं 5 किलोमीटर 24 मिनिटात 5 किलोमीटर रनिंग आपल्याला हे करायचं आहे. आता हाईटचं कसं आहे बघा, इथं मेल कॅन्डिडेटसाठी 170 ते फिमेलसाठी 157 इथं ठेवण्यात आलेली आहे. इथं हाईटमध्ये रिलॅक्शन इथं देण्यात आलेलं आहे, कॅटेगरी वाईज आपण ते पाहू शकता. त्याचबरोबर बघा मित्रांनो, चेस्टमध्ये जर बघितला तर 80 चेस्ट आहे आणि फुगवून 5 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे, तो नियमानुसार इथं सांगण्यात आलेला आहे. वेट जर बघितलं, proportionate of height and age as per the medical standard प्रमाणे आपलं वेटसुद्धा असणं आवश्यक आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. मेडिकल एक्झामिनेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर बघितलं आपण, हे सर्व झाल्यानंतर आपल्या सर्व म्हणजे मेडिकल वगैरे केलं जाणार आहे, याची नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, आपण सर्व जी माहिती आहे ती व्यवस्थित जाहिरातमध्ये पाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन संपूर्ण जाहिरात जी व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. आधार बेस्ड इथं व्हेरिफिकेशन असल्यामुळे आधारची व्यवस्थित माहिती भरायची आहे आणि संपूर्ण माहिती जी आहे ती भरून झाल्यानंतर आपण अर्ज हा व्यवस्थित सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतर त्याची प्रत आपल्याजवळ ठेवायचा आहे. मोड ऑफ सिलेक्शनसुद्धा इथं देण्यात आलेले आहे, ते सुद्धा आपण पाहून घेता. तर मित्रांनो बघा, ही एक सुवर्ण संधी असून 25,000पेक्षा जास्त जागा असल्यामुळं ITBP किंवा CISFमध्ये सर्वात जास्त जागा असल्यामुळे त्यासुद्धा आपण प्रेफरन्स देऊ शकणार आहात. बघा, इथे सर्वात मोठी संधी असून 25,000पेक्षा जास्त जागा असल्यामुळे ही संधी सोडू नये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. या भरती संदर्भात आणखी काही प्रश्न, शंका असतील तर जरूर कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.